शाळेला मला वाटलं काहीतरी लफडा आला, हा तर जीव द्यायला चाललाय. आता तर ट्रेन चाललेली. अरे हे बघ भाई, हाय सगळं घर आहे मित्रांनो, माझं घर आहे, इथेच राहायचो मी.
हा बघ, घरच आहे बघ काय. हा तुझा घर.
जेव्हा कंपनी चालू होती पेप्को कंपनी, तेव्हा हे मंदिर असं बांधण्यात आलं होतं. जर आमचं तुटलेलं घर वगैरे दिसलं तर चांगली गोष्ट आहे. गौरव म्हणतोय आता केवढी झाडं वाढली, एकच झाडं तर बाबा सव्वीस वर्ष झाले त्याला आता. सुप्रभात मित्रांनो, मी ओमकार सुतार स्वागत करतो तुमचं माझ्या Marathi YouTube channel O S फिल्म्समध्ये. तर आज थर्टी डेज थर्टी व्हिडिओ चॅलेंजचा डे फोर आहे आणि चौथा व्लॉग मी शूट करतोय. आणि आजची व्हिडिओ बनवण्यासाठी मी खूप एक्सायटेड आहे. एकतर हा व्लॉग बनवण्यासाठी तर एक्सायटेड आहेच आहे, त्याचबरोबर काल जो मी व्लॉगमध्ये बोललो तुम्हाला की एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे, तर ती शूट करण्यासाठी म्हणजे त्यासाठी पण मी एकदम खूप एक्सायटेड आहे. आपण एक पंधरा वीस मिनिटात इथून निघूयात. आपल्यासोबत आज गौरव असणार आहे आणि बघूयात पुढे जे घडते ते तुम्हाला दाखवणार. तर स्टे ट्यून्ड आणि पहिलेच लाईक आणि सबस्क्राईब करा चॅनलला, जेणेकरून तुम्हाला असेच चांगले चांगले व्हिडिओज पाहायला मिळतील. चला इथून निघूयात आणि पुढे कसं घडतंय, काय काय घडतंय आपल्यासोबत ते बघूयात. फायनली मुहूर्त लागलाय, ज्या व्हिडिओसाठी खूप महिन्यांपासून प्रिपरेशन करत होतो. तर चला निघूयात. तर मस्तपैकी परशुराम मंदिरामध्ये आलेलो, शूट वगैरे घेतले, ड्रोन शूट. आता जरा यांचं प्री वेडिंग होऊ देत, मग आपण काय करूयात, हे काका जे आहेत ना ते आपल्याला मंदिर खोलून देणार आहेत आणि खोलून झाल्यानंतर प्रॉपर शूट करूयात. जेव्हा कंपनी चालू होती पेप्को कंपनी, तेव्हा हे मंदिर असं बांधण्यात आलं होतं, म्हणजे रिनोव्हेट करून प्रॉपर. आता सुस्थितीत नाही आहे सध्या, पण त्याच्यावर पण आता गौरव वगैरे हे सांगत होतं की आता इथल्या नगरसेवकांना वगैरे सांगून सगळं करायचं काम चालू आहे. व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे ही दोन मंदिरं आहेत, एक अग्नी मंदिर आणि दुसरं परशुराम मंदिर. पेप्को पेपर मिल्सचे फाउंडर Baburaoji Parkhe यांनी या दोन्ही मंदिराची उभारणी केली होती.
Papco Paper Mills बंद झाली, त्याचबरोबर या मंदिराचे सुद्धा दार बंद झाले. पेप्को कंपनीच्या जमिनीच्या वादामुळे ह्या दोन्ही मंदिरांना आत्तापर्यंत बंद ठेवण्यात आले होते. आता हे सकल हिंदू समाज आणि गोरक्षकांच्या माध्यमातून परशुराम मंदिराचे दरवाजे उघडण्यात आले आहेत आणि मराठी महिन्याच्या तृतीया दिवशी सायंकाळी सहा वाजता या मंदिरामध्ये पूजा केली जाते. आत्तापर्यंत हे अग्नी मंदिर तर बंदच होतं, त्यामुळे आम्हाला काही अग्नी मंदिरात जाता आलं नाही. परंतु ह्या परशुराम मंदिरामध्ये खूप प्रसन्न वाटलं. समोर असलेली परशुरामाची सुंदर आणि सुबेक अशी मूर्ती पाहून मन प्रसन्न होत होतं. ही मूर्ती पाषाण दगडापासून बनवलेली आहे.
तर याची काय स्टोरी आहे नक्की?
पण ते पहिल्यापासून आता आहे, आपण बघतो आहे, पूजा करतो.
हम्म, हम्म, हम्म.
माझ्या बी जन्माच्या अगोदरपासून ही मूर्ती आहे.
हा ना.
हां, मी पण इथलाच प्रॉपर खोपोलीचाच.
हां हां.
आपण तांबूळ त्या तांबूळ होतो मी राहायला, आम्ही इथं इथं आलो.
हां हां हां.
मग त्यापासून ती कंपनी बंद पडल्यापासून आपल्याकडं जी सेवा आली आम्ही करतो आहे.
हम्म, हम्म.
चांगली मनोभावावर चांगली पूजा करतो आहे. मला बी समाधान वाटतं आहे की सेवा सकाळ संध्याकाळी केल्यापासून.
हम्म, हम्म.
आणि आता जरा यूट्यूबमध्ये आता सगळे हे झाल्यापासून आल्यावर ते जरा पूजाचं आता हे व्हायला लागलं, मला बी जरा आनंद वाटायला लागला की आपलं मंदिर आता आपला परशुराम जरा आपल्या माणसात यायला लागला.
हा, आता सध्या यूट्यूबवरती वगैरे बघून स- खूप जास्त यायला लागले. हा, की लोक यायला लागलेत. हा हा, माणसात यायला लागलाय.
हा, कारण ह्याच्या अगोदर कितीक वर्ष बे
हो हो. जवळजवळ तरी पेपकोतने सगळे सोडून गेल्यापासून सांगतो तुम्हाला, तर आता मा- आम्हालाच प सव्वीस वर्ष आली आम पोरांनाच, तर वीस पंचवीस वर्ष तर मंदिर असंच बंदच होतं, म्हणजे बंदच होतं.
हो, बरोबर. असं खुल्लंच असं बंदच होतं. हा, मग ते आपणच त्याची सेवा करायचो, पण कोणी येतच नव्हतं.
हम्म, हम्म, हम्म,
लोकांना बघितलं तर इकडे तिकडे लोकं कुणा ऐकायचे नाही, काही हे कर ते कर, माणसं काय कुणा ऐकायचं नाही.
हम्म.
मग आपण आहे त्या पद्धती करायचो, कुणाला काय वाईट बोलत नव्हतो, काय नव्हतं.
हम्म. हम्म.
पण देवाची सेवा बाकी उन्हाळ पावसाळ करायचो. पाऊस इथं किती येतो पाणी, त्या पाण्यातनं सुद्धा मी पुरा खालपर्यंत एवढं पाणी यायचं, त्यातनं येऊन आम्ही करतोच पूजा.
हो, आणि पत्रे वगैरे पण जुने आहेत सगळे. हा ना.
आज बरेच वर्ष करतो आहे, तसं काही हे नाही.
हम्म. नाही ते म्हणजे आता जरी कोण नसेल तरी यांच्या रूपाने तरी देवाची सेवा झाली असं म्हणायला लागेल.
आम्ही
हां, असं हां.
आम्ही लहान असताना आम्ही इकडे यायचो. आमचे आजोबा आम्हाला आणायचे दोघांचे.
हां.
आम्ही आमचा पॅपकोतला जन्म आहे.
म्हणजे म्हणजे कसं असायचं तेव्हा कंपनीमध्ये किंवा म्हणतो ना आपण अ, घेऊन जायचे आम्हाला लहानपणी कंपनीमध्ये दाखवायला सगळं वगैरे दसऱ्या दिवशी.
तेच. हां, कंपनी दाखवायला दसऱ्या दिवशी, दसऱ्या दिवशी
मग तिकडून आला की मग मंदिरात जायचा पाया पडायला असं
मंदिरात यायचं.
तेव्हा खूप
वगैरे.
तेव्हा लय मंदिर मोठा होतं
मोठा उत्सव असायचा ना.
हम्म, तेव्हा खूप मोठं मंदिर होतं.
तेव्हा, काय सेवा किती चांगली होती काय.
हो.
आणि ते बंद पडल्यापासून सगळं कामगारांचं बी वाटोळं झालं आणि मंदिराचं पण झालं. पण ते दुर्दैवानं आपल्याकडं आली सेवा, आपण करतो आहे.
हां.
परशुरामचाच भक्त आम्ही पण, यल्लमाचा देवीचा, कोल्हापूरवाले आम्ही सौंदत्ती.
बरोबर ना. हां ना.
हां, त्याच्यामुळं आलं त्यांच्या मनात आलं की ह्याच माणसाकडे जावं, मा माझी सेवा मग आपण करतो आहे.
<chuckles> नाही, खूप चांगलं आहे.
मग ते नाही मग हां.
म्हणजे आता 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 मला पण असंच बोललं की हे सगळं नवीन नवीन म्हणजे होतंय, स मंदिर साफ झालं किंवा
व्हिडिओ झाले यूट्यूबवर, त्यापासून आम्ही आलो.
हां.
पण यायचं कधीपासून होतं तर मला पण ही व्हिडिओ खूप अगोदरपासून बनवायची होती, पण बोलतो ना तो वेळ काळ यायला लागतो, त्यामुळे मग ते सगळं ढकलत ढकलत गेलं पुढे.
काळ यायला लागते, यायला लागते. तर
पुढाकार कोणी घेतला मंदिर ओपन करायचा? तेव्हापासून बंद होता मंदिर.
नाही, आता आता बंदच आहे.
आता आत्ता म्हणजे रिसेंटली.
म्हणजे आता कसं ते गोरक्षकवाले आले,
हां.
हां.
मला माझ्याशी मिटिंग घेतली, मला म्हणाले काका असं असं आपण मंदिरची सेवा करू.
अच्छा. हां हां
हां, या बजरंग दलवाले ते सगळ्यांनी आमची चर्चा झाली.
हां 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 हां.
म्हटलं चांगली गोष्ट आहे ना, म्हटलं परशुरामाला जर उजेडात सगळी लोकं आपण आणतो आहे तर काय आनंदाचीच गोष्ट आहे ना.
बरोबर आहे, चांगलीच आहे ना.
आणि चांगली सेवा पण होईल. मग त्यापासनं ते आल्यापासून मग आपलं चालू झालं.
हम्म.
मग आरती पण आपण चालू केली.
अरे वा.
आपलं पोलीस निरीक्षक साहेबांना आणून आपलं त्यांच्या हस्ते पहिला लोकं पण यायला लागलेत.
हां हां हां.
पण आनंद वाटतो ना की आपला मंदिरची सेवा व्हायला लागली, माणसांना नजरेत यायला लागला देव.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मूर्तीबद्दल काय सांगाल? अजून पण मूर्ती आहे तशीच तशीच आहे.
आहे तशीच आहे, आहे तशी.
असंच म्हणजे कसं काय?
तिला काहीच नाही, आम्ही फक्त मी तिला धुतो,
हां.
हम्म, हम्म, हम्म.
तेल वगैरे लावतो, बस.
हम्म, हम्म.
बाकीचं काही आपण करत नाही. कारण का तिला आणि कपडे वगैरे वस्त्र घरी नेऊन धुवून परत इस्त्री करून परत घालतो.
हम्म, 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 हम्म.
हां, आणि बाया दसऱ्याच्या टायमाला नवीन आणतो.
अच्छा.
एवढं मा म्हणजे माझ्या ह्याने काय होईल तर मी प त्या पद्धतीत करतो देवाची सेवा.
अरे वा. ही पाषाणाची आहे ना मूर्ती सगळी सगळी?
एवढं. पाषाण पाषाण दगड जे म्हणतात ना, काळा पाषाण दगड, तसा जसा तुम्ही धुवाल तसं व्यवस्थित चकचकते ती.
हम्म, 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 हम्म. काळा पाषाण. हो.
हां.
नाही त्याचं ते सौंदर्य अजून आहे, म्हणजे लहानपणी आता लहान खूप आहे, हिच्या एवढा असेल बहुतेक तरी, ही पण लहानच असेल,
हां.
हां.
तर ते मूर्ती ती आठवते की हा अशी होती. आत्ता आल्यावर मी पटकन शांत आलो, बोललो हा ही तीच मूर्ती आहे, तशीच आहे, आत्ता अजून तशीच आहे तशी आहे.
तशीच तशीच आहे अजून.
खूप बरं.
आणि बसल्यावर तसं आपल्याला वाटतंय बघा ना, मंदिरात
हो, प्रसन्न
प्रसन्न वाटतं थोडं.
बसल्यावर आपल्याला इथं बसल्यावर आता आपण किती आनंद वाटतो आहे.
वाटतंय. हो. आता आहे ना मस्तपैकी काकांकडनं थोडी माहिती घेतली मंदिराबद्दल आणि प्रॉपर मंदिर इथे. आता काय करूयात, थोडे थोडे शूट बाकी ते करून टाकूयात आणि जाऊयात आतमध्ये पेप्को कंपनीमध्ये. कंपनीत आता काहीच नाही तशी, जस्ट एक बोलतो ना खंडर झाला आहे. तर मी तुम्हाला त्या स्पॉटवरती जाऊन दाखवणार आहे कसं काय आहे ते. पण आता ह्या व्लॉगमध्ये मी सांगणार नाही आहे, तर ती मोठी जी व्हिडिओ येईल सगळं त्याच्यातच असेल. हे बघा आता इथे जे शूट करायचं होतं ते निपटलं आहे आणि आता जी चाळ होती आमची तिकडे चाललो आहे. आता एक्झॅक्टली मी टाकणार आहे ह्या सगळ्या गोष्टी की नाही माहीत नाही. चला आता निघूयात पुढे. ही बघा, ही आमची पाताळगंगा नदी आणि इथेच होतो आम्ही राहत, म्हणजे इथेच आमची चाळ होती. आणि आता हा जो ब्रिज आहे ना, हा नदीवरचा ब्रिज आहे प्रॉपर. आता सगळं तुटलं आहे, रेलिंग्स वगैरे तुटल्या त्याच्या. सीन बघा ना किती भारी वाटतो.
पण पोहायला यायचो आपण.
बघतच राहावं वाटतंय. हां, पवायला तर यायचं नाही, मला पण यायचं बघायला तर यायचं. गौरव म्हणतो पवायला यायचो.
आम्ही यायचो पोहायला, आम्ही इथपर्यंत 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 यायचो, शेवटी इथनाच जायचो.
काय बात करतो. ह्यो पानकोंबडी पण आहे मित्रांनो आतमध्ये, गेली आतमध्ये. पहिले साफ होतं सगळं. बघा ना मित्रांनो काय ॲस्थेटिक आहे ना. चला अजून शूट करायचं आहे पुढे आपल्याला. कडक वाढलेत ना
अरे एकच झाड होता इथं,
<laughs> भावा, त्याला सव्वीस वर्ष झाली रे.
तो गुस्सा
<laughs> गौरव म्हणतोय आता केवढी झाडं वाढली, एकच झाड होतं. म्हणलं भावा सव्वीस वर्ष झालीत त्याला आता. आता बघा काहीच नाही राहिले. आणि हे जे झाड पडलंय ना, हे सुरूचं झाड आहे. सुरूचं झाड तुम्हाला माहीत असेल, बघितलं असेल तर तुम्हाला कळेल. तर ते सुरूचं झाड आहे ना, म्हणजे प्रॉपर असं क्रिसमस ट्री कसं असतं त्या टाईपमध्ये थोडंफार. हे बघा ना इकडे बघा, कडक ना. इथे ना, इथे तुम्हाला एक दाखवतो गोष्ट. हे बघा, हे जे आहे ना, हे बघा, हे हा आमचा डांब होता, डांब. ॲक्च्युली इथे ना लाईटीचा पोल होता, तर त्या पोलला आम्ही डांब बोलायचो. आणि इथून एंट्री होती पेप्को कंपनीची, आम्हाला आतमध्ये येणारे. आणि याच्यावरती सगळी लोकं रात्रीची का संध्याकाळ झाली ती येऊन बसायची इथे. काय म्हणतो, पप्पांचं लग्न जे इथे झालं ना हालमध्ये,
इथं झालं. आणि नाही का इथं जेवण जेवण पण इथंच होतं, फोटो होते ना.
हो सगळे इथेच. म्हणजे तुम्हाला सांगतो, जे जे इथे राहिलेले आहेत ना त्यांच्या इतक्या जुन्या आठवणी आहेत की तुम्हाला आता एकेकाच्या घरी जाऊन जर मी सांगितल्या तर मला किती व्हिडिओ बनवायला लागतील.
तुला माहितीये का आपल्या घरी टीव्ही नसायची.
हम्म. हो, टी व्ही नसायचे.
इथं ह्या बिल्डिंगमध्ये एक न्यूपून म्हणून एक पोरगा होता आपला मित्र.
निपुण निपुण.
आपण त्याच्याकडे म्हणजे लहानपणी त्याच्याकडे टीव्ही होती, टीव्ही बघायला जायचो आपण त्याच्याकडे.
हो,
तो पण गायबच झाला. तेच फक्त बिल्डिंग बाकी आहे.
चल जाऊन बघू आपण आतमध्ये काय. चल, जर आमचं तुटलेलं घर वगैरे दिसलं तर चांगली गोष्ट आहे.
हा आमचा शॉर्टकट असायचा, हा आपला शॉर्टकट नाही काय बाहेर पडायचा.
कुठला? हा इथून त्या इथं बाहेर पडायला बाळ्याच्या दुकानाकडे. अरे हे बघ भाई, हाय सगळं घर आहे मित्रांनो, माझं घर आहे, इथेच राहायचो मी.
हा बघ, बघ, घराचं बघ काय, हा तुझा घर,
पाणी नाही आहे. ह्या झाडे ना इकडे, हे बघ हे वालं, तिथे खाली पोरं सगळी मासे बिशे पकडायची, पोवायला जायची. खूप म्हणजे आठवणी त्या जागेच्या. ग- गम टाईप असायचं, चिकट चिकट.
त्याच्या बियापासून नाही का जमा करायचो, ठेचायचो, बॉल बनवायचो, कडक आणि सुकट ठेवायचो दोन दिवस.
हा ह्याच त्या. आणि बॉल बनवायचं, सुकट ठेवायचं ते.
तेव्हा ती कवळी आहे, हे जर सुकवायला लागली.
ही बघा मित्रांनो, अशी आहे ना शेंग आहे या झाडाची. एक्झॅक्ट लाव मला लक्षात येत नाही आहे. त्याच्याने ना आम्ही म्हणजे ही तर कवळी आहे, म्हणजे हिरवी आहे, ही पूर्ण चॉकलेटी होते पूर्ण सुकल्यावरती. तर त्याच्यातून ना बिया निघतात आणि त्या ठेचून ठेचून आम्ही त्याचे गोळे करायचो आणि त्यासोबत आम्ही क्रिकेट किंवा शेकाशेकी करायचो. हे बघा मित्रांनो, हे होतं बदामाचं झाड. होतं म्हणजे आहे परफेक्ट.
हा, आणि आमचं गौरव. इथून आमचं घर, इथे किचन होतं आमचं. आणि इकडे आलात ना तर इथे कॉमन पाण्याची नळं होती इथे, आणि त्यालाच लागून इथे बिल्डिंग होती. त्याच्यावरती फर्स्ट सेकंड फ्लोअरवरती माझे बाबा इलेक्ट्रिशियनचं काम करायचे. म्हणजे टी व्ही रिपेअरिंग, इन्व्हर्टर, प्रत्येक गोष्टी अशा रिपेअरिंगच्या होत्या त्या करायचे. आता ना मस्तपैकी इथे पण शूट केलं आहे प्रॉपर. आता हे व्लॉगसाठी शूट करतो आहे आपलं थर्टी डे थर्टी व्लॉग चॅलेंजचं. तर ऑलमोस्ट सत्तर आठ ऐंशी टक्के काम आमचं झालं आहे म्हणजे शूट करून. आता त्या घाटावरती जाऊयात, तिथे बघूया कसं काय शूट होतंय आणि मग तिथून निघून जाऊयात. बघा मित्रांनो, गौऱ्या इकडे बघ जरा, शॉर्टकट भारी पडला आहे.
शॉर्टकट भारी पडला.
ह्या कार्ट्याने आम्हाला इकडून यायला सांगितलं मला, आणि इथं बघा <laughs> शॉर्टकट आणलंय आणि इथून पण बंद आहे रोड, समोर गाड्या लावल्यात. <laughs> नुसते कानवर कान झालेत का गौऱ्या? शाळेला मला वाटलं काहीतरी लपडा आला, हा तर जीव द्यायला चाललाय. आता तर ट्रेन चाललेली, हा बाई जीव द्यायला चाललेला. तेच तर बोलतो, अरे नगरपालिकेत मध्ये मस्त कामाला आहे बाई, आणि हा चाललाय सुसाईड करायला. बापरे, मग आमच्या सारख्यांनी काय करायचं? काय आलं माहिती का मित्रांनो, ते तो मुलगा सुसाईड करायला चाललेला आणि त्याची बायको रडत होती. किती केलं तरी ऐकत नव्हता तो, कसा बसा त्याला पाठवलाय.
तुम्ही एकाने अडवलं त्या माणसाने, एका एका माणसाने अडवलं ना फक्त.
हो, एका माणसाने अडवून ठेवलेलं. चला आपलं तर शूट बीट सगळं झाले, आता निघूयात. दोन वाजून गेलेत, दोनची ट्रेन पण गेली. चला.
इथे ऑलीला घेऊन आलो आहे खाली आणि आज पण श्रीमंत दादा रोड क्राफ्ट खेळते बघा. हा बघा कसा बगळा बसलाय वरती, दिसला का? आज ऑलीला कोण भेटले बघा. हम्मा ऑली जा त्यांना भेट जा. अरे करदाशील. चला तर मग हा व्हिडिओ आपण इथे सेंड करू आणि सकाळपासून आपण जिथे जिथे गेलो त्या ठिकाणाची माहिती वगैरे जी आहे की पूर्ण एक मेन व्हिडिओ जो बोललो तुम्हाला येणार आहे तर त्याला एक आठवडा झाली यायला, त्यासाठी स्टे ट्यून आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चला आपण हा या नोटवरती व्हिडिओ इथेच एंड करूयात आणि भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला माहिती आहे व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये.